एका कपलनं आपण यू एफ ओ पाहिल्याचा दावा केला आहे. त्यांनी त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. एलियन आहेत की नाहीत हे माहिती नाही, पण एलियनबाबत बरेच दावे केले जातात. असे काही लोक आहेत जे एलियन किंवा यू एफ ओ पाहिल्याचा दावा करतात. असाच दावा केला आहे तो एका कपलनं. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या कपलनं आपण यू एफ ओ पाहिल्याचा दावा केला आहे. त्यांनी त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. कॅनडातील हे कपल जे चौदा मे रोजी गाडीनं फोर्ट अलेक्झांडरच्या दिशेनं जात होते, तेव्हा त्यांना विनिपेग नदीच्या वर दोन यू एफ ओ चमकताना दिसले. ते दृश्य पाहून त्यांना धडकीच भरली. त्यांनी हे दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद केलं आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. फेसबुकवर व्हिडिओ पोस्ट करत त्यांनी हे काय आहे असं विचारलं आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, नदीच्या वर सूर्यासारखं किंवा आगीच्या गोळ्यासारखं काहीतरी चमकताना दिसत आहे. एक नाही तर या दोन गोष्टी आहेत ज्यांचा आकार तबकडीसारखा आहे. एक चमकणारी किंवा जळती तबकडी आहे. व्हिडिओ पाहून सर्वजण घाबरले आहेत. बहुतेकांनी याचा संबंध एलियन्सशी जोडला आहे. खरंच हे एलियन्सचं यान आहे का? एलियन्स पृथ्वीवर आले का? असे प्रश्न अनेकांना पडले आहेत. दरम्यान हे नेमकं काय आहे हे अद्याप स्पष्ट झालं नाही. त्यामुळे याबाबत केल्या जाणाऱ्या दाव्याची खातरजमा आम्ही करत नाही किंवा समर्थन देत नाही. तुम्हाला हे काय वाटतं आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.